अंजली दमानिया यांचे देशमुख हत्या प्रकरणात खळबळजनक आरोप, धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्याची मागणी. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. बालाजी तांदळेला सांगण्यात आलं होतं की नऊ तारखेपासून तांदळे हा पोलिसांबरोबर फिरत होता. हे प्रकरण शेकायला लागलं तेव्हा तो आरोप कराड किंवा त्याच्यापर्यंत पोहोचू नये यासाठी या लोकांना अटक करून तिथल्या तिथे निपटवा यासाठी धनंजय मुंडे प्रयत्न करत होते असा आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे. हे जे लेटर आहे पोलीस खात्याने बालाजी तांदळेला पंधरा तारखेला लिहिलेले पत्र आहे. नऊ तारखेपासून बालाजी तांदळे पोलिसांसोबत फिरत होते. लेटर दिलं पंधरा तारखेला. कुठंच पोलीस स्टेशन आरोपीच्या मित्राला लेटर देऊन सांगत तू तुझी गाडी घेऊन ये, आपण शोध घेऊ, याच्या धनंजय मुंडे यांचा दबाव होता, पोलिसांवर सुद्धा दबाव होता असा दावा अंजली दमानिया यांनी केला आहे. बालाजी तांदळेने देशमुख कुटुंबाला सांगितलेली माहिती अशी आहे की पोलिसांनी आरोपी शोधलेले नाहीत, आम्ही गाड्या फिरवून आरोपींचा शोध घेतला, सगळं प्रकरण त्यांच्यावर शेकलं जावं, यांच्यापर्यंत येऊ नये. माझी पहिली मागणी अशी आहे की सगळ्यांना सह आरोपी करा, आरोपपत्रात अनेक गोष्टी आलेल्या नाहीत असं अंजली दमानिया म्हणाल्या. जे पोलीस अधिकारी होते ज्यांनी प्रचंड मदत केली त्यांचं कोणाचंही नाव त्यामध्ये नाही, कोणाचंही स्टेटमेंट चार्जशीटमध्ये नाही. दोनशे लोकांची यादी आहे. राजेश पाटील, महाजन, गीते म्हणून अधिकारी होते जे खंडणीच्या दिवशी उपस्थित होते, त्यांचं कोणतंही स्टेटमेंट नाव यामध्ये नाही. गीतेने या टोळीला मदत केली होती, त्यांना पूर्ण कल्पना दिली होती. संतोष देशमुख यांना उचलून नेलंय तरी सुद्धा मदत केली. हे सगळे सह आरोपी झाले पाहिजेत अशी मागणी आहे. Dhananjay Munde, Sarang Andhale, S P Bargal, P S I Rajesh Patil, P I Mahajan, P I Bhagwat Shelar, Balaji Tandale, doctor Waybase आणि गीते अशा दहा जणांना सह आरोपी करा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. धनंजय मुंडे यांना सगळी कल्पना आहे, त्यांना माहीत आहे. आवादा कंपनीची बैठक सातपुड्या बंगल्यात झाली होती, तिथे हे सगळे हजर होते, दोन पोलीस अधिकारी होते. ही सगळी माहिती पण चार्जशीटमध्ये त्याचा उल्लेख नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत का? जर मुख्यमंत्री विधान करत असतील की माहिती मिळेल तेव्हा करू, पण तुम्ही त्या दिशेने कामच केलं नाही, चौकशी झाली नाही, सी डी आर त्यांचे C C T V statement, tower location येणारच नाही, तपास होणार कसा, असा सवाल अंजली दमानिया यांनी विचारला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha T V news channel.